या बातमीचे प्रायोजक आहेत अरमान अत्तर अँड परफ्यूम, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.
Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा राज्य उपाध्यक्ष सुहास कुलकर्णी बोलतोय. सांगोलातून आलोय. अत्यंत निर्घृण पद्धतीनं सरकारनं आणि शासनानं, सुप्रीम कोर्टानं हा जो निर्णय घेतला आहे तो शिक्षकांच्या मूळ शिक्षणाच्या मुळावर घाव घालणारा असून हा निर्णय रद्द झाला पाहिजे. कारण आता जवळजवळ आमची सर्व्हिस आम्ही यातून 5 वर्ष कमी राहिलेली आहे, पण बाकीचे ज्यांनी 2013 नंतर जे लागलेले आहेत किंवा 2013च्या आधीचे जे लोक आहेत त्यांच्या हा बहुजनांच्या मुलांच्या शिक्षणाच्या मुळावर घाव घालणारा निर्णय आहे.
ऐका हो ऐका सोलापूरकर, तुमच्यासाठी फातिमा क्लिनिक यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त व 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 व 7 डिसेंबरला सोलापुरात भव्य रक्तदान शिबिर. चला रक्तदान करूया. शिबिराचा पत्ता सितारा चौक, नई जिंदगी, Solapur.
शिक्षक हे स्वतः अतिशय ट्रेंड आहेत, अतिशय प्रशिक्षित आहेत, मुलांमध्ये रममाण होऊन काम करतात, परंतु अतिशय TETचा जो बागुलबुवा निर्माण केला आहे त्यामुळं सर्व शिक्षक प्रजा अक्षरशः सध्या टेन्शनमध्ये असून त्यांना पुढचं शिक्षणाच्या प्रश्नावर काम करण्यापेक्षा इतर वेळ जात असल्यामुळं हे चुकीचं असून ते कधी रद्द होते यासाठी आज आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी सामील झालो आहोत. हे शिक्षक सगळे Solapur जिल्ह्यातून आलेले असून प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही स्वरूपाचे सगळे शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. सर्व सांगोला तालुक्यातील सर्व शाळा बंद आहेत, 100% शाळा प्राथमिक माध्यमिक बंद आहेत आणि त्यामुळं अत्यंत तीव्रतेने या प्रश्नाला सामील होण्यासाठी सर्वजण आलेलो आहोत. राज्य शासनाने याचा विचार करणं गरजेचं आहे. राज्य शासनानं पुनर्विचार याचिका कोर्टामध्ये दाखल करून किंवा तशा प्रकारचा कायदा करून यातून शिक्षकांची सोडवणूक केली पाहिजे. धन्यवाद.
कुणाला गिफ्ट द्यायचा असेल तर मग चला ना अरमान अत्तर अँड परफ्यूम मध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड अत्तर परफ्यूम एकाच ठिकाणी मिळण्याचे सोलापुरातील प्रसिद्ध ठिकाण अरमान अत्तर अँड परफ्यूम. अजमल, रसासी, अहमदुल मगरिबी, स्विस अरेबियन यासारखे नामवंत कंपनीचे अत्तर अँड परफ्यूम मिळतील. इम्पोर्टेड गॉगल्स मध्ये पोगली, Ray Ban, LB, Ferrari, Gucci, Armani आदी नामवंत कंपनीचे गॉगल्स मिळतील. रॅडो, रोलेक्स, अरमानी, AP, हबलोट या कंपनीचे लेटेस्ट इम्पोर्टेड वॉचेस उपलब्ध. त्याशिवाय टेबल लॅम्प, बखुरदानी, मसाज गन, इम्पोर्टेड अगरबत्ती, हेअर ड्राय, फिंगर रिंग्स या वस्तू खरेदीसाठी एकदा अवश्य भेट द्या. अरमान अत्तर अँड परफ्युम्स, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.